नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज NMMS परीक्षेचा निकाल लागलेला आहे. हा निकाल तुम्हाला कसा पाहायचा पहा, तुम्हाला mscepune.in या साईटवर जायचं आहे. ती ओपन केलं हे होम पेज ओपन होईल. हे होम पेज ओपन झाले तर तुम्हाला NMMS नाव दिसत आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असा एक इंटरफेस ओपन होईल. पहा, असं एक इंटरफेस ओपन होईल. तुम्ही यांच्या ऑफिशियल वेबसाईटला अगोदर भेट द्या. पहा, येथे तुम्हाला कॉर्नरमध्ये निवड यादी म्हणजे सिलेक्शन लिस्ट आणि निकाल तुम्हाला इथे दिसत आहे. पहा, ह्या निवड यादीमध्ये तुम्हाला आपल्या जिल्ह्यामध्ये कितवा नंबर आला आहे किंवा कोणत्या कास्टचे किती मेरिट आले आहे, आपली निवड झाली की नाही, हे सर्व तुम्हाला या निवड यादीमध्ये पाहता येईल. प्रत्येक जिल्ह्याची निवड यादी जाहीर केली जाते. त्यानंतर आपल्याला जर निकाल पाहायचा असेल आपला, तर आपल्याला निकाल पाहण्यासाठी या निकालवर क्लिक करायचं आहे. इथे निकालवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे परीक्षा नंबर आणि आईचं नाव टाकून तुम्ही इथे तुमचा निकाल पाहू शकता. तत्पूर्वी पहा, निवड यादीवर क्लिक केल्यानंतर पहा अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. पहा, इथं तुम्हाला डिस्ट जिल्हा घ्यायचा आहे. कोण जिल्ह्यावर जर मी इथे बीड जिल्हा घेतला आणि कास्ट तुम्ही इथं टाकू शकता, कोणत्या कास्टचा निकाल पाहायचा आहे तुम्हाला, तर ठीक आहे, जनरल केलं आहे. हे केल्यानंतर तुम्ही इथं सर्च करायचं आहे. सर्च करून पहा, इथे निवड यादी डाउनलोड झालेली आहे. पहा, बीड जिल्ह्याचा टॉपर पहा, ओपन कॅटेगरीमध्ये पार्थ संजय कुमार जगताप आहे. तो वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी येथील आहे. आणि पहा, इथे मार्क्स त्याला होते 149 मार्क, तो 53 जनरलमधून तो दुसरा आलेला आहे. आणि इथे पहा सेम मार्क आहेत, फक्त ह्याला फर्स्ट का घेतलं आहे, कारण की इथे पहा जन्मतारीख एकाची 2010 आहे, त्यामुळे त्याला जन्मतारखेनुसार 1 नंबरचं प्राधान्यक्रम दिले आहे. पहा जनरल 1. ठीक आहे, तुम्ही अशा प्रकारे संपूर्ण पहा इथं आपापला जिल्हा घ्या, बीड असेल किंवा अहिल्यानगर, तुम्ही इथे आपला जिल्हा घेऊन तुम्ही ते निकाल चेक करू शकता. आणि इथं तुम्ही ते कास्ट पण तुम्ही general, SC, ST, VJ, NTB, NTC, NTD, OBC अशा प्रकारे ते कास्ट प्रवर्ग आहेत. तुम्ही इथे जाऊन आपला निकाल पाहू शकता. आणि सर्व जे जे विद्यार्थी क्वालिफाय झाले त्यांनी कमेंटमध्ये आपले नाव आणि शाळेचं नाव टाका. धन्यवाद. Thank you so much.